जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण लाडक्या बहिणीचे तुम्हाला आजपर्यंत किती पैसे आलेले आहेत, कोणकोणत्या महिन्याचे पैसे आले आणि कोणकोणत्या महिन्याचे पैसे आले नाहीत, तर हे आज आपण कसं जाणून घ्यायचं हे आपण आज ह्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूत आपण. तर आपल्याला ladkibahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. तर या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण भेटेल, ज्याचं नाव सोशल टॉक मराठी आहे. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूत मित्रांनो. तर आपण ह्या वेबसाईटला ओपन करून वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला अर्जदार लॉग इन वरती जायचं आहे. अर्जदार लॉग इन वरती गेल्यानंतर आपल्याला इथे ज्या लाडक्या बहिणीचा आपल्याला प्रोफाईल लॉग इन करायचे आहे त्या लाडक्या बहिणीचा मोबाईल नंबर आणि त्याच्या त्यांचा पासवर्ड, जर तुमचा लॉग इन तुमचा फॉर्म जर तुम्ही स्वतः भरलेला नसेल तर त्याचा पासवर्ड पण pass at the rate one two three हा असेल, तर तुम्ही ते ट्राय करून बघायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला हा कॅप्चा टाकायचा आहे, तर आपण कॅप्चा टाकून घेऊयात. आणि जरी तुमचा पासवर्ड तुम्हाला सापडत नसेल किंवा पास ॲट the rate हा जर तुमचा पासवर्ड नसेल तर तुम्हाला इथे पासवर्ड फॉरगॉट करायचा पण एक ऑप्शन आहे, तर तो पण तुम्ही करू शकता. आणि कॅप्चा वगैरे सगळे डिटेल टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर आपण परत एकदा कॅप्चा टाकून घेऊयात. कॅप्चा टाकल्यानंतर ह्या लॉग इन बटनावरती आपल्याला दाबायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर तुमच्याकडे असे दोन ऑप्शन येतील, ॲप्लिकेशन सबमिटेड आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर त्यापैकी तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटेड ह्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि तुम्हाला इथे तुमचं नाव दिसेल, तुमचा ॲप्लिकेशन नंबर, तुमची फोटो, तुमचा ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड आहे का नाही. आणि त्याच्यावरती तुम्हाला नंतर ॲक्शन्समध्ये जे दोन दोन चिन्ह दिसत आहेत त्यातलं तुम्हाला डोळ्याच्या चिन्हावर दाबल्यानंतर तुम्हाला तुमचा फॉर्म दिसेल, तुमची त्यामध्ये तुमचे डिटेल्स आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्या बाजूच्या ऑप्शनवरती गेल्यानंतर एकदम लास्टचा ऑप्शन रुपीजचं चिन्ह आहे त्याच्यावरती, ह्याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला तुमची सर्व हिस्ट्री दिसणार आहे मित्रांनो, की तुम्हाला कोणत्या महिन्यामध्ये तुमच्या कोणत्या बँक अकाउंटमध्ये किती पैसे आलेले आहेत आणि कोणत्या महिन्यापर्यंत आलेले आहेत हे सर्व तुम्हाला इथे दिसेल. आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आलेले आहेत ते पण तुम्हाला इथे दिसणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय अडचण असल्यानंतर कमेंटमध्ये सांगा आणि असंच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.